नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं वैदेश किचन या चॅनलमध्ये. तर आज आपण कारल्याची अशी भाजी बघणार आहोत की जे नाकं मुरडतात, ज्यांना आवडत नाही, कारलं म्हणजे कडू असाच गैरसमज आहे, किंवा जे कारलं अजिबातच खात नाही ते सुद्धा आवडीनं खातील अशी कारल्याची भाजी आज आपण बघणार आहोत. तर सगळ्यात प्रथम कारले इथे मी दोन्ही साईडने चिरून घेतलेलं आहे आणि त्याच्या आतील बिया पूर्णपणे काढून घ्यायच्या आहेत. बघू शकता अशा पद्धतीने मी कारलं चिरून घेतलेलं आहे. आता नंतर हळद आणि मीठ थोडंसं मिक्स करायचं आहे आणि ते कारल्याच्या फोडींना आतून पूर्णपणे लावून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे काय होतं, जो कारल्याचा कडवटपणा आहे तो कमी होण्यास मदत होते. तर बघू शकता इथे मी पूर्ण आतल्या साईडने हळद आणि मीठ आपलं लावून घेतलेलं आहे. नंतर गॅसवर एका पातेल्यामध्ये पाणी गरम करून त्याच्यावर आपली कुकरची जाळी असते ते ठेवून त्याच्यावर कारल्याच्या फोडी 15 ते 20 मिनटं वाफवून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर इथं मसाला तयार करण्यासाठी खोबरं, लसूण, तीळ, डाळे, आलं, लसूण हे छान असं मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. कढईमध्ये तेल गरम करून त्याच्यामध्ये जिरे, मोहरीची फोडणी करायची आहे. एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा तोही छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि आपण वाटलेलं मिश्रण छान असं भाजून घ्यायचं आहे. कोरड्या मसाल्यामध्ये हळद, लाल तिखट, धने जिरे पावडर, गरम मसाला, हिंग, चवीनुसार मीठ आणि घरगुती काळं तिखट वापरून छान असा आपला मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण ज्या कारल्याच्या फोडी शिजवून घेतलेल्या आहेत त्या स्वच्छ पाण्याने एकदा धुवून घ्यायच्या आहेत आणि मिश्रण थंड झाल्यानंतर कारल्याच्या फोडीमध्ये ते व्यवस्थित असं भरून घ्यायचं आहे. बघू शकता त्याच कढईमध्ये तेल टाकून नंतर त्या कारल्याच्या फोडी 2 ते 3 मिनटं नुसत्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. राहिलेला मसालासुद्धा आपण याच्यावरून टाकून छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. तर मस्त अशी आपली कारल्याची भाजी तयार झालेली आहे. अजिबात कडूसुद्धा लागत नाही. या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. लहान मोठे सगळे आवडीने खातील. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.